आपण नक्की काय करतोय? आपल्याच संस्कारांशी युद्ध करणारा देश झालाय आपला भारत. आपण जसे आहोत तसंच प्रतिबिंब असलेला देश आपण उभा केला आहे. गोंधळलेला, बेफिकीर आणि कायम इतरांवर दोष टाकणारा. आपण निसर्गरम्य ठिकाणी प्रवास करतो आणि मागे कचऱ्याचे ढिगारे सोडून जातो. आपल्याला तक्रार करायला फार आवडतं. खड्डे, कचरा, सार्वजनिक वाहतूक, प्रदूषण, भ्रष्टाचार, संपूर्ण यादी आपल्याकडे. पण जर थोडं आत पाहिलं तर कळतं की दोष आपल्या आतच आहे. आपण असा देश झालो आहोत जो सतत चांगल्या सोयींची मागणी करतो, पण आधीपासून असलेल्या सोयींचं आपणच नुकसान करतो. भिंतीवर थुंकतो, रस्त्यावर कचरा टाकतो, रांगा मोडतो, हॉर्न वाजवतो, लाच देतो आणि तरीही स्वतःला त्याचे बळी समजतो. थोडक्यात सांगायचं तर आपल्यात नागरी शिष्टाचार, सार्वजनिक शिस्त आणि सामान्य ज्ञान याचा अभाव आहे. हे गरिबीमुळे नाही तर विचारसरणीमुळे आहे. श्रीमंत लोक ते अधिकाराच्या भावनेतून करतात, गरीब लोक हतबलतेतून करतात. कुठेतरी प्रवासात सार्वजनिक जबाबदारी ही संकल्पना आपल्यापासून हरवली आहे. आपण सार्वजनिक ठिकाणांना कचऱ्याची टाकी आणि घरांना देवस्थानासारखं मानतो. आपण स्वच्छ भारत मागतो, पण 10 पावलं चालून डस्टबिन शोधत नाही. आपल्याला झालंय तरी काय? ना राष्ट्रीय अभिमान उरलाय ना एकात्मतेची भावना. देशभक्ती तर क्रिकेट सामन्यात पेटते आणि सिग्नलवर लाल दिवा दिसला की विझते. चारित्र्याचं स्थान सोयीने घेतलंय, शिस्तीचं स्थान जुगाडने घेतलंय, जबाबदारीचं स्थान दोषारोपांनी घेतलंय. आपल्याला पहिल्या दर्जाच्या शहरांची इच्छा आहे, पण सवयी तिसऱ्या दर्जाच्या आहेत. काचेच्या इमारती तर आहेत, पण बाहेर रस्त्यावर कचरा आहे. आपण कसं गाडी चालवतो, सेवकांशी कसं बोलतो, महिलांशी सार्वजनिक ठिकाणी कसं वागतो, आपण कसा निषेध नोंदवतो, कसे सण साजरे करतो आणि ऑनलाईन कसा वाद घालतो, सगळं फक्त आवाज आहे, विचार नाही. हक्क मोठे, जबाबदाऱ्या लहान. हे फक्त शासनाचं अपयश नाही, हा आपल्या संस्कृतीचा आणि नैतिकतेचा ऱ्हास आहे. आपण असा समाज झालो आहोत जो परिणामांपासून तुटलेला आहे, शॉर्टकटचा व्यसनी आहे आणि आत्मपरीक्षण करायची वेळ आली की चिडतो. पर्यटक म्हणूनही आपण हाच बेफिकीरपणा बरोबर घेतो. डोंगर, समुद्र, जंगल जिथे जिथे जातो तिथे प्लास्टिकच्या बाटल्या, कचरा, घाण मागे ठेवतो. सौंदर्याचं ओझं बनवतो. निसर्गाला फक्त सेल्फीची पार्श्वभूमी समजतो, पण ते जपण्यासाठी थोडाही प्रयत्न करत नाही. भारताला फक्त चांगले रस्ते आणि स्वच्छ रेल्वे नकोत, भारताला पुनर्जन्माची गरज आहे. संस्कारांचा, सार्वजनिक शिस्तीचा, सामूहिक जबाबदारीचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मसन्मानाचा भारत घडवणं गरजेचं झालंय. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण केवळ असंस्कृत नाही तर मूर्ख देखील आहोत. आणि कुठलाही देश योगायोगाने महान होत नाही हो. संस्कृत देशाचं लक्षण हे नाही की तो आपल्या नेत्यांवर किती मोठ्याने ओरडतो, तर हे आहे की तो शांतपणे आपल्या सर्वांच्या मालकीच्या गोष्टींचा किती आदर करतो. म्हणून चला आपण दृष्टिकोन बदलूया, जेणेकरून निदान आपल्या पुढच्या पिढीला तरी एक चांगला स्वच्छ भारत दिसेल. बघा, पटतंय का?